वादग्रस्त माजी I S अधिकारी पूजा खेडकर भारतातच असल्याची पोलिसांची माहिती आहे. दरम्यान पूजा खेडकर दुबईला गेल्याची चर्चा सुरू होती. दिल्ली पोलिसांनी maharashtra सरकार, दिल्ली एम्स, केंद्रीय लोकसेवा आयोग आणि I S training academy Mussoorie यांच्याकडून पूजानं सादर केलेल्या कागदपत्रांची माहिती मागवली आहे आणि यापैकी युपीएससीनं आवश्यक माहिती दिली असून इतरांकडून माहिती मिळणं बाकी आहे. ही सगळी कागदपत्र आल्यानंतर दिल्ली पोलीस पूजाला चौकशीसाठी नोटीस पाठवू शकतात. त्याचप्रमाणे चौकशीमध्ये तिने सहकार्य केलं नाही तर तिला अटकही होऊ शकते. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोणा दिल्लीवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उर्वशी, आपण पाहतोय वादग्रस्त माजी I S अधिकारी पूजा खेडकर ही भारतातच असल्याची माहिती मिळते, नेमकं काय घडतंय?
दुबईला गेल्याची चर्चा सुरू होती पूजा खेडकर यांची. आता मिळालेल्या माहितीनुसार इनफॅक्ट दिल्ली पोलिसांनी झी चोवीस तासला जी माहिती दिली आहे ते सांगितलंय की ती भारतातच आहे आणि बरोबरच सध्या दिल्ली पोलीस जे आहेत सगळ्या डॉक्युमेंट्स एकत्र करतायत. खास करून त्यांनी ज्या डॉक्युमेंट्स मागितले आहेत ते म्हणजे maharashtra सरकारच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडून, तसेच जे I S training academy centre आहे मसूरी तिथून आणि दिल्लीच्या एम्स सेंटरमधून. दिल्लीच्या एम्स सेंटरमधून म्हणजे तिचं जे डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट होतं आणि तिने जे मागितलेलं त्याला घेऊन प्रमाणपत्र आणि दुसरे जे पत्र आहेत ते मागितले आहेत. तसेच I A S training centre academy मसुरीमध्ये ज्या फॉर्म सबमिट केल्या होत्या त्याला घेऊन सगळे जे फॉर्म्सचे डॉक्युमेंट्स आहेत ते मागितले.
हम्म
आणि maharashtra सरकार रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये ती ती पोस्टेड होती, या डिपार्टमेंटच्या अंडर पोस्टेड होती, म्हणून ज्या फॉर्म्स होते त्याला घेऊन जे आहेत त्याची माहिती मागितली आहे. ऍप्लिकेशन फॉर्म्स हे म्हणून मागितले गेलेत कारण की वारंवार ज्या डिफरंट अटेम्प्ट, ज्या वेगवेगळ्या अटेम्प्ट पूजा खेडकर यांनी केलेत त्यात कोणत्या कोटामध्ये काय काय कोणतं नाव यूज केलंय त्या सगळ्यांची जी आहे चौकशी होणार आणि म्हणून हे डॉक्युमेंट मागितले आहेत.
हम्म
या सगळ्या डिपार्टमेंटमधून युपीएससी मधून पण मागितलं होतं, तिथून डॉक्युमेंट आलेत.
बिलकुल.
सगळे एकत्र जेव्हा डॉक्युमेंट सबमिट होतील, कंपाईल होतील, त्याच्यानंतर दिल्ली पोलीस नोटीस पाठवणार आहे पूजा खेडकरला प्रोब जॉईन करायला.
बिलकुल
आणि जशी ती प्रोब जॉईन करेन आणि नसेल नाही करणार तर अटकची शक्यता आहे असं करून येईल.
नक्कीच नंतर तिला पोलीस अटक करू शकतात. धन्यवाद उर्वशी तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय पूजा खेडकर दुबईला गेल्याची चर्चा होती, मात्र ती भारतातच असल्याचं आता समजतंय. दिल्ली पोलिसांनी maharashtra सरकार, दिल्ली एम्स, केंद्रीय लोकसेवा आयोग आणि I S training academy Mussoorie यांच्याकडून पूजानं सादर केलेल्या कागदपत्रांची माहिती त्यांनी मागवलेली आहे.
Zee चोवीस तास.